नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण देशी कोंबडीचा रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चव अशी की जिभेवर रेंगाळत राहील. एकदा जर अशा पद्धतीने बनवून जर तुम्ही खाल्ले तर चव विसरणार नाही असा हा चिकनचा रस्सा बनतो. हा चिकनचा रस्सा बनवत असताना आपण घरगुती मसाल्यात बनवणार आहे, त्यासाठी बाहेरचे कोणतेही मसाले आपण वापरणार नाही. घरीच मसाला बनवून तयार केलेला देशी कोंबडीचा रस्सा कसा बनवायचा ते पाहूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही ते पाहू शकता, हे जे चिकन घेतलेलं आहे ते देशी कोंबडीचं चिकन आहे. आपल्याला हे जे चिकन बनवायचं आहे ते वीस ते पंचवीस लोकांच्यासाठी बनवायचं होतं. मग तुम्ही ते पाहू शकता, चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि हे जे चिकन शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो म्हणून कुकरमध्ये आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. आणि घाई गडबडीत बनवायचं होतं आणि तास ते दीड तास हे चिकन शिजण्यासाठी लागतो म्हणून कुकरमध्ये मी शिजवून घेणार आहे. त्यामध्ये दोन ते तीन मोठे चमचे मीठ घातलेलं आहे आणि दोन चमचे हळद घातलेले आहे. हळद आणि मीठ चिकनला छान असे लावून घ्यायचे आहे. मी हे चिकन कुकरमध्ये शिजवून घेणार आहे, पण सुरुवातीला थोडंसं गरम करून घ्यायचं होतं म्हणून म्हटलं पातेल्यामध्ये सुरुवातीला थोडंसं गरम करून घ्यावं. त्यासाठी दोन चमचे तेल घातलेलं आहे. दोन मोठे चमचे तेल घालायचे. तेल छान असं गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा, कारण कांदा जर छान परतून घेतला तर जे काही रस्सा आपण बनवणार आहे त्याला छान अशी टेस्ट येते. कांदा तुम्ही पाहू शकता हलकासा ब्राऊन झाल्यानंतर जे हळद मीठ लावून घेतलेलं चिकन होतं ते आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे जर तुम्ही पातेल्यात शिजवलं तर साधारणतः एक तास ते दीड तास ते पातेल्यामध्ये शिजत नाही, जास्त वेळ लागतो. आणि पाहुणे मंडळी येणार होती म्हणून मला लवकर स्वयंपाक करायचा होता म्हणून मी ते कुकरमध्ये शिजवून घेतलं. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही ते पातेल्यामध्ये शिजवून घेऊ शकता, पण ते जर चांगलं शिजवून घ्यायचं म्हटलं तर तास दीड तास शिजण्यासाठी वेळ हा लागतोच. कुकरमध्ये जर तुम्हाला शिजवायचं असेल तर कुकर गॅसवरती ठेवल्यापासून साधारणतः वीस ते पंचवीस मिनटं कुकरच्या जेवढ्या शिट्ट्या होतील तेवढ्या करून घ्यायच्या. सात ते आठ कुकरच्या शिट्ट्या करून घ्याव्या लागतात, मगच ते चिकन छान असं शिजलं जातं. पाच मिनटं वाफ दिल्यानंतर छान असं चिकनला पाणी सुटलेलं आहे आणि आपल्याला त्यामध्ये कुकरमध्ये पाणी घालायचं आहे, तेही पाणी गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, चिकनला हळद मीठ लावून वाफ दिल्यानंतर छान असं पाणी सुटलं जातं. आता आपण हे चिकन कुकरमध्ये घालूया आणि त्यामध्ये चिकनबरोबर जेवढं पाणी येईल तेवढं पाणी त्यामध्ये घालायचं आहे. साधारण पाच ते सात ग्लास त्यामध्ये पाणी घालण्याची गरज आहे. तुम्हाला मी नंतर पुढे सांगेनच की पाणी किती घालण्याची गरज आहे. चिकन जास्त होतं आणि कुकर लहान होता, जो कुकर होता तेवढ्यामध्येच ते चिकन मी मिक्स करून घेतलेलं आहे. हे जास्त प्रमाणात चिकन असल्यामुळे तुम्हाला कुकर बऱ्यापैकी भरलेला दिसत असेल. मग जेवढं चिकन आहे तेवढ्यापर्यंत जिथंपर्यंत पाणी येईल तेवढं त्यामध्ये पाणी घालायचं आहे.
एवढं मी त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि आता टोपण लावून सात ते आठ कुकरच्या शिट्ट्या केल्या. कुकर थोडासा थंड होऊ दिलेला आहे आणि कुकर थंड झाल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता चिकन छान असं शिजलेलं आहे. मुलांना जरा अळणी चिकन काढायचं होतं म्हणून मी एका पातेल्यामध्ये अळणी चिकन काढलेलं आहे आणि जे काही राहिलेलं चिकन आहे त्याचा आपल्याला छान असा रस्सा बनवायचा आहे. मुलं तिखट खात नसतील तर अशा पद्धतीने अळणी काढलं तर मुलं आवडीने खातात. ज्या पातेल्यात चिकन छान असं वाफवून घेतलेलं तेच पातेलं मी पुन्हा चिकनचा रस्सा बनवण्यासाठी गॅसवरती ठेवलेला आहे. साधारणतः दोन चमचे त्यामध्ये तेल घालायचं आहे. साधारणतः दोन चमचे तेल घातलं, तेल छान असं गरम होऊन दिलेलं आहे आणि यासाठी कोणतेही वाटणातले मसाले केले नव्हते. यात्रेसाठी मटण केलं करायचं होतं, त्यासाठी जे मसाले केले त्यातील मसाले शिल्लक होते. तुम्हाला मी सांगेनच कोणते मसाले मी किती प्रमाणात घातलेले आहेत. एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. कांदा लसूण मसाला आम्ही साठवून वर्षभरासाठी साठवून ठेवण्यासाठी कसा बनवतो तो व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तोही नक्की जाऊन बघा. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला राहिलेले जे काही मसाले आहेत ते घालायचे आहेत त्यामध्ये. कोरड्या मसाल्यामध्ये गरम मसाला मी घरीच बनवून घेतलेला होता आणि खोबरं पण घरीच बारीक करून मिक्सरवरती घेतलेलं होतं, त्यामुळे खोबऱ्याचं परत मी वाटण केलेलं नाही. फक्त आलं आणि लसूणची जी पेस्ट आहे ती मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे, ती पेस्ट मी इथे घातलेली आहे. आलं लसणाची जी पेस्ट बनवून घेतलेली ती तेलामध्ये छान अशी परतून घेतली आणि हा इथे दोन चमचे गरम मसाला घातलेला आहे. दोन चमचे जिरेपूड घालायचे आहे. हे जे जिरेपूड, गरम मसाला आणि धनेपूड आहे ते मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे, त्यातील जी शिल्लक राहिलेली ती मी घातलेली आहे. हे खोबरं पण जत्रेतलं जे मटण बनवायचं होतं त्यासाठी बनवलेलं होतं. खोबरं बारीक केलेलं एक मोठा चमचा खोबरं जे बारीक केलेलं ते घातलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घातली आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. कोथिंबीर मसाला थोडीशी घालायची आणि वरून थोडीशी त्यामध्ये मिक्स करायची. तुमच्याकडे कसुरी मेथी असेल तर तीही तुम्ही बारीक करून घालू शकता. दोन चमचे धनेपूड त्यामध्ये घातलेली आहे. धनेपूड घातल्यानंतर सर्व मसाले एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला थोडासा कोरडा वाटत होता म्हणून चिकनचं जे काही पाणी होतं ते त्यामध्ये घालायचं आहे. मसाला छान असा परतून घ्यायचा. मसाला इथे भाजून घेत असताना तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. मसाले छान असे भाजले तर रस्सा जो बनवणार आहे तोही छान चवीला लागतो. त्यामुळे मसाले भाजून घेताना छान असे भाजून घ्यायचे. मसाला कोरडा वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही जो काही चिकनचा किंवा मटणाचा जो रस्सा असेल तो त्यामध्ये घाला किंवा गरम पाणी तुम्ही घालून मसाला छान असा भाजून घ्यायचा. त्यामध्ये पाणी घातल्यामुळे मसालेही करपले जात नाहीत आणि छान असे भाजले जातात. तुम्ही इथे पाहू शकता थोडासा कोरडा वाटला, मी आणखी त्यामध्ये पाणी घातलं आणि छान असं परतून घेतलेलं आहे.
छान असा मसाला परतून घेतलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. छान असं तेलही सुटलेलं आहे मसाल्यामध्ये. आता जे चिकन शिजवून घेतलेलं आहे ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे कुकरमध्ये शिजवून घेतलेलं, त्यामुळे त्यामध्ये पाणी घातलेलं, त्यामध्ये पाणी होतं. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात रस्सा बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही गरम पाणी घालायचं. चिकन किंवा मटनचा रस्सा बनवत असताना शक्यतो गरम पाणी घातलं तर रस्स्याला छान अशी तर्री येते आणि बनवलेला रस्साही चवीला खूप छान लागतो. तुम्ही ते पाहू शकता. यामध्ये मी पाणी आपल्याला अजून घालायची गरज आहे. गॅसवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. कोथिंबीर शिल्लक होती ती स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर होती ती त्यामध्ये मी घालून घेतलेली आहे आणि छान अशी रश्श्याला उकळी येऊ द्यायची आहे. कुकरमध्ये आपण शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे चिकन छान असं शिजलेलं आहे. त्यामध्ये कोथिंबीर घातली आणि रस्सा पाहता क्षणी खावासा वाटणारा असा हा रस्सा तयार झालेला आहे. गावरान देशी कोंबडीचा असा हा रस्सा आहे आणि चुलीवरती जर बनवला तरीही चवीला भन्नाट लागतो. पाणी जे गरम करून घेतलेलं त्यामध्ये मिक्स केलेलं आहे. जेवढ्या प्रमाणात मला रस्सा बनवायचा होता तेवढ्या प्रमाणात बनवलेला आहे. उकळी आली, दोन मिनटं शिजू दिलं छान असा आणि गॅस बंद केलेला आहे. तुम्ही ते पाहू शकता. पाहता क्षणी खावासा वाटणारा असा गावरान देशी कोंबडीचा रस्सा तयार आहे. बनवण्याची पद्धत एकदम सोपी आहे. घरीच मसाला बनवून बनवलेला देशी कोंबडीचा रस्सा हे रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.